आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा इयत्ता पहिली ते इयत्ता 12वीपर्यंतच्या विद्यार्थ्यांच्या संदर्भातला आहे. सन 2024-2025 या शैक्षणिक वर्षामध्ये शाळेमध्ये येणाऱ्या विद्यार्थ्यांचं स्वागत करायचं आहे. त्या अनुषंगाने त्याच्या संदर्भातल्या कोणत्या महत्त्वाच्या सूचना या शिक्षण संचालनालयाने दिलेल्या आहेत ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. आजचं पत्र आहे प्राथमिक शिक्षण संचालनालयाचं 13/6/2024. हे पत्र माननीय विभागीय शिक्षण उपसंचालक, माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक आणि माध्यमिक, माननीय प्रशासन अधिकारी आणि माननीय शिक्षण निरीक्षक अशा सर्वांना पाठवलेलं आहे. या पत्राचा विषय आहे सन 2024-2025 या शैक्षणिक वर्षी शाळांमध्ये प्रवेशोत्सव साजरा करण्याबाबत. आता पत्रात काय म्हटलं ते आपण जाणून घेऊया. सन 2024-2025 या शैक्षणिक वर्षी विद्यार्थ्यांना शाळेत येण्यास प्रत्यक्षात दिनांक 15/6/2024 व विदर्भातील विद्यार्थ्यांना शाळेत येण्यास प्रत्यक्षात दिनांक 1/7/2024 रोजी प्रारंभ होणार आहे. विद्यार्थ्यांना शाळेची ओढ व आस्था निर्माण व्हावी यासाठी शाळा सुरू होण्याच्या प्रथम दिवशी विद्यार्थ्यांचे स्वागत प्रभावी तसे उत्सुकतेने होणे अपेक्षित आहे. या पार्श्वभूमीवर सत्र 2024-2025 मध्ये इयत्ता पहिली ते इयत्ता 12वी मधील सर्व विद्यार्थ्यांचे प्रवेशोत्सवाच्या प्रसंगी स्वागत करणे आवश्यक आहे. त्या अनुषंगाने पुढील प्रमाणे आपल्या स्तरावरून कार्यवाही करण्यात यावी. शाळेच्या परिसरातील वयोगट 6 ते 14 वर्ष वयोगटातील सर्व विद्यार्थ्यांचे शाळेत प्रवेश झाले असल्याची खात्री करण्यात यावी. शाळाबाह्य झालेली किंवा असलेल्या बालकांचा शोध शाळापूर्व तयारीच्या कालावधीमध्ये करण्यात यावा. निदर्शनास आल्यास अशा बालकांना शाळेत प्रवेश देण्यात यावेत. नजीकच्या परिसरातील दगडखानी, वीटभट्टी, बांधकामाचे स्थळ, उद्याने, बाजारपेठा, पदपथ, सिग्नल, कुटीर उद्योग, कामगार वस्त्या यासारख्या ठिकाणांचे सर्वेक्षण करण्यात यावे. शाळा प्रवेशाच्या पहिल्या दिवशी आपण व आपल्या अधीनस्थ प्रत्येक अधिकाऱ्यांनी व्यक्तिशः किमान एका शाळेत जाऊन विद्यार्थ्यांचे, शिक्षकांचे मनोबल उंचावण्यासाठी उद्बोधन प्रबोधन करावे. विद्यार्थ्यांचे स्वागत फूल किंवा अन्य शालेय उपयोगी साहित्य स्थानिक स्रोतमध्ये उपलब्ध असलेली सामुग्री देऊन करण्यात यावे.
सर्व विद्यार्थ्यांना त्यांच्या किमान पातळीपर्यंत आणण्याबाबत शाळा व्यवस्थापन समिती, सदस्य, पालक व शिक्षक यांच्याशी विचार विमर्श करून अध्ययन निष्पत्तीसाठी उपाययोजना, सेतू अभ्यासक्रम, इतर विविध शैक्षणिक साधनांची प्रभावी अंमलबजावणी करण्याबाबत उद्बोधन व सहकार्य करावे. शाळा प्रवेशोत्सवाच्या कार्यक्रमाची स्थानिक पातळीवरील प्रसार माध्यमांद्वारे व्यापक प्रसिद्धी करण्यात यावी. शाळा प्रवेशाच्या दिवशी माजी विद्यार्थ्यांचे माजी शिक्षक, स्थानिक पदाधिकारी, ग्रामस्थ इत्यादी यांचे सहकार्य घेण्यात यावे. शाळा सुरू होण्याच्या दिवशी शिक्षकांनी वेळेवर उपस्थित राहून प्रभात फेरी आयोजन, विद्यार्थ्यांचे फूल देऊन स्वागत, मोफत पुस्तक वितरण, मोफत गणवेश इत्यादी कार्यक्रम आयोजित करावे. यासाठी शाळा व्यवस्थापन समिती, स्थानिक स्वराज्य संस्था, सहकारी संस्था तसेच स्थानिक सेवाभावी संस्था यांचे सहकार्य घ्यावे. दिनांक 15 जून 2024 रोजी राज्यात शाळा प्रारंभ होत आहेत. हा प्रारंभ चैतन्यमय आणि उत्साहवर्धक झाल्यास शिक्षक आणि विद्यार्थ्यांना शिक्षण क्षेत्रातील गुणात्मक वाटचालीसाठी गती मिळते. ही वस्तुस्थिती लक्षात घेऊन राज्यात शाळा प्रवेशोत्सव मोठ्या उत्साहात आयोजित करावा. प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेमधून या दिवशी मिष्टान्न भोजन द्यावे, असं माननीय शिक्षण संचालक प्राथमिक यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. इयत्ता पहिली ते इयत्ता 12वीच्या संदर्भात हा शाळेचा प्रवेशोत्सव चैतन्यमय आणि उत्साहवर्धक होईल अशी अपेक्षा आपण या निमित्तानं बाळगूया. आपण हा व्हिडिओ ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच धन्यवाद.